maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
नमस्कार, आता आपण आहोत प्रतापगड येथील दर्ग्यावर. ह्या दर्ग्यावर मुस्लिम समाजाची मोठी दर्गा आहे आणि ह्या दर्ग्यावर दरवर्षी महाशिवरात्रीला यात्रा भरत असते आणि इथं लगेच एक भोले बाबाचं मंदिर आहे, तिथं पण यात्रा भरते आणि हा गाव हिंदू आणि मुस्लिम यांच्या एकोप्याचा दर्शन असलेला गाव समजल्या जाते. ही यात्रा मागील 400 वर्षापासून भरत असते, परंतु काही दिवसापासून जो लोकप्रतिनिधींनी लक्ष द्यायला पाहिजे, जो ह्या भागाचा विकास व्हायला पाहिजे दर्ग्याचा, जसा येणारे जे भाविक आहेत त्यांना राहायला व्यवस्था, पिण्याची पाण्याची व्यवस्था, शौचालय, संडास बाथरूम याची जी व्यवस्था अपेक्षित होती तेपर्यंत अजूनही इथे केली नाही. ही बाब येथील आमदार खासदार यांना माहीत आहे. येथील आमदार खासदार येतात, फक्त आश्वासने देऊन जातात, परंतु प्रत्यक्ष असा विकास केल्याचा चित्र इथं प्रत्यक्ष पाहायला भेटत नाही. बाहेरून जर कोणी भक्त भाविक आले त्यांना साधी राहायला व्यवस्था नाही, त्यांना पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची व्यवस्था नाही किंवा इथं समजा कुठं थांबतो म्हणला तर समाज मंदिराची सुद्धा व्यवस्था नाही. ह्याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊया येथील काही भाविक भक्तांची.
मी आता दर्ग्यामध्ये आले, ह्या दर्ग्यामध्ये पाण्याची व्यवस्था नाही आहे, समजा एखाद्याला टॉयलेट बाथरूमची तर व्यवस्था नाही आहे. समजा एखादा दुरून, समजा आता ठीक आहे तुम्ही केसरून आले, पण एखादा व्यक्ती समजा नागपूरहून सारख्या ठिकाणाहून समजा आला तर त्यांना राहण्याची व्यवस्था नाही. तर ह्या संदर्भात तुम्हाला काय वाटते, तुमची काय याच्यात भूमिका आहे, तुम्ही काय सांगणार आहात?
सर, मला तर वाटते की या ठिकाणी बरेच लोक येतात जातात आणि आता जवळचे लोक येतात आणि जातात, परंतु जे नागपूर मुंबईवरून लोक येतात आणि परदेशातून सुद्धा इथं लोक येतात आणि मला वाटते इथं भक्त निवास पाहिजे, त्यांना रूम पाहिजे, पाण्याची व्यवस्था पाहिजे, चांगल्या पाण्याची शुद्ध पाण्याची व्यवस्था पाहिजे, आरोग्याच्या दृष्टीनं व्यवस्था पाहिजे आणि टॉयलेटची व्यवस्था पण पाहिजे आणि ते कायमस्वरूपी पाहिजे, ती व्यवस्था कायमस्वरूपी पाहिजे. असं नाही की इथं बाबा आता प्रतापगडची यात्रा भरली नाही, यात्रानिमित्त 15 दिवसाची यात्रा आहे किंवा 8 दिवसाची यात्रा नाही, फक्त ह्या यात्रेभरच व्यवस्था पाहिजे नाही. बरेच लोक यात्राच्या निमित्त येतात आणि यात्रा झाल्यावर सुद्धा इथं बाराही मास लोक येण्याचा ये-जा सुरू असते, कारण हे पवित्र स्थान आहे आणि पवित्र स्थान असूनही या ठिकाणी दोन्ही धर्माचे लोक येतात आणि संयुक्त पद्धतीने या ठिकाणी वास्तव्य करतात.
मेरा नाम कलाम नज़ीर शेख, मुकाम पोस्ट प्रतापगढ़, तहसील अर्जुन मोरगांव, जिला गोंदिया.
तो क्या बताना चाहोगे, अभी इसमें क्या क्या मतलब समस्या है? जैसे कि लोग यहाँ से यहाँ तक दूर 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 से आते हैं, बराबर है?
बिल्कुल सही है.
तो क्या लगता है आपको यहाँ पे सुविधा के बारे में क्या बोलना चाहोगे आप?
सुविधा हम तो ये चाहते हैं यहाँ पर कि यहाँ पर हिंदू और मुस्लिम दोनों दोनों जाति के लोग आते हैं यहाँ पर देवस्थान में. तो यहाँ पर संडास बाथरूम की बहुत बड़ी समस्या है. दूसरी समस्या पानी की. और जैसे बाहर के लोग, जैसे ज़ाहिर जैसे आते, बाहर के लोग आते हैं, उनको रहने के लिए एक सभा सभा मंडप जैसी नहीं क्या, रहने के लिए वो चाहिए.
तो अभी क्या बोलते हैं, अभी प्रतापगढ़ की यात्रा थी, बहुत बड़ी यात्रा थी, तो पुलिस का बड़ा तगड़ा बंदोबस्त था.
बिल्कुल, जी.
तो यहाँ पे आमदार लोग वगैरह लोग बहुत दूर दूर से जो प्रतिष्ठित लोग आए थे, तो क्या लगता है आपको ये आमदार वगैरह जो है स्थानिक आमदार, इन लोगों ने इधर ध्यान नहीं दिया क्या?
हाँ जी. नहीं, ध्यान वगैरह दिया इन्होंने. तो बात आती है पुरातत्व की. इसके पहले बड़ोले साहब मंत्री थे, उन्होंने बहुत सारा निधि दिया था, तो वो निधि पूरा वापस चले गया, विकास नहीं हो गया यहाँ का.
तो आप हमारे न्यूज़ चैनल के माध्यम से क्या बताना चाहोगे, आपको कैसा विकास चाहिए, इधर क्या क्या चाहिए?
मैं तो यही यही चाहूँगा कि भाई आमदार फंड से बोलो, खासदार फंड से बोलो, या पर्यटन स्थल के हिसाब से जो जो भी निधि आता है उसमें हमको पानी की सुविधा होना चाहिए, संडास बाथरूम की सुविधा होना चाहिए, और जो रहने के लिए उनको है नहीं सभागृह जैसी वो आते हैं तो उसको रुकने के लिए जगह होना चाहिए.
जैसे बाहर से लोग अगर कोई आता है तो अभी इधर फिलहाल में टॉयलेट बाथरूम है नहीं?
नहीं जी, वो नहीं, कुछ भी नहीं है, कोई सुविधा नहीं है टॉयलेट बाथरूम की.
इसके संदर्भ में आपने किसी से बात की?
बात किए थे, अभी आड़ावा बैठक हो गई थी, बडोले साहब वगैरह सब आए थे, कलेक्टर साहब आए थे, तो आड़ावा बैठक हो गई. हमारे कमेटी के कुछ मेंबर थे, सदर थे, सेक्रेटरी थे, उन्होंने बात की कलेक्टर साहब से. कलेक्टर साहब बोले महाशिवरात्रि के बाद आप मेरे पास आओ, तो फिर आपसे हम डिस्कस करेंगे उसके बारे में.